Nilu, काय करतेस तू?
मोबाईल बघते.
अरे, तू विसरलीस का तुझी उद्या पिकनिक आहे? तू बॅग पॅक केलीस का?
अरे हा, नाही.
मग चल लवकर बॅग पॅक कर.
हॅलो मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला आता पिकनिकची बॅग पॅक करूया. मम्मी, माझ्या बॅग कुठे आहे?
हो, देते.
हो, मिळाली माझी बॅग. चला आता याला ह्याच्यात सामान टाकूया.
मग तू काय काय बॅग पॅक करणार आहे?
चला आता मी तुम्हाला सांगते. पहिला हा आहे माझा टॉवेल, हे आपण बॅगेमध्ये टाकून घेऊ. मग आहे ही माझी शाळेची स्कर्ट, मग आहे शाळेचा शर्ट, शाळेचा शर्ट. आता आपण तिकडं जाणारच आहे पिकनिकला, तर आपण एक मोठी पिशवी पण घेऊन जाऊया.
कशासाठी?
अरे मी तर भिजणार आहे ना, मग ओले कपडे कशामध्ये टाकणार म्हणून.
हो. ओके. आणि ही दुसरी पिशवी कशासाठी?
ही दुसरी पिशवी मला जर उलटी बिलटी आली तर म्हणून एक पिशवी घेऊन टाकते.
अगं, पण मला तर वाटली ही पिशवी तू चप्पल ठेवण्यासाठी घेतेस. बघ, विसरलीस ना तू.
अरे हा, चालेल
ओके, मी तुला एक पिशवी देते अजून. मोबाईल पण घेऊन जातेस की काय?
नाही नाही नाही. चला आता हा आहे फणी, पण ह्याच्यात घेऊया. आणि हा आहे माझा हेअरबँड, हा माझा रबर, ही आहे माझी टाय. चला आता आपण थोडेसे चॉकलेट घेऊया. बिस्किटचा पुडा हे ह्याच्यामध्ये टाकायचं
ठीक आहे, ठीक आहे.
आणि ही रेडी झाली माझी बॅग.
आता आपण आता चाललीस की काय?
नाही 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 नाही,
चल आता झोप, चल.
मस्त. Okay mamma.
आता ही बघा नीलू कशी झोपली आहे. आता तुम्ही पण झोपा. Bye, good night. Nilu, गल्लीतली पण सगळी मुलं चालली आहेत आणि नीलू सुद्धा रेडी झालेली आहे.
सगळे गेले.
नीलू खूप खुश आहे, एकदम एक्सायटेडमध्ये येते. आता नर्सरी, सिनियर आणि ज्युनियरची मुलं फर्स्ट जातील. व्हिडिओ घेणं खूप डिफिकल्ट होत आहे. ठीक आहे, बघूया जितका घेता येईल तेवढा घेऊया आपण.
काही स्टुडंट बरोबर त्यांची मम्मी सुद्धा चाललेले आहेत. तर इथे सेकंड स्टँडर्डच्या मुलांना अलाउड आहे पॅरेंट्ससोबत. आमची बाजू आली चालली आहे मुलीसोबत. ओ भाभी हो क्या? बाय. हाय.
तेजस्वी बबली हात कर.
टीचर्स खूप व्यवस्थित मुलांना घेऊन जात आहे. हो, माझी नीलू येते. नीलू ही बघा खूप खुश आहे. पाठी पाठी तिच्या मैत्रिणी. हे स्कूलचे प्रिन्सिपल. अरे माझी नीलू कुठे गेली, दिसत नाही ती. खूप आहे आहे. हे त्यांचे मावशीच आहेत, खूप काळजी घेतात त्यांची. आणि नीलू मला बघून बघून खूप खुश आहे की मम्मी आली आहे म्हणून. आणि खूप साऱ्या बसेस चाललेल्या आहेत. 2 बस ऑलरेडी गेल्या आहेत. आता बघूया नीलू किती नंबरच्या बसमध्ये आहे. ही नीलूची मिस आहे. पुढे पण बघा खूप बसेस आहेत.
हो मॅम, बस.
नीलू बस नंबर 6 मध्ये आहे. अरे नाही, टीचर तर तिला दुसऱ्या बसमध्ये घेऊन गेली. एवढ्या स्पीडमध्ये पळते आहे. बस नंबर 8 मध्ये चालली आहे आता. मला तर वाटतं नीलूला खिडकीची सीट भेटेल. ही बघा हनी नीलूची फ्रेंड. <laughs> ती पण नीलूच्याच बसमध्ये आहे. दिसत नाहीये. <laughs> खिडकीतनं बघते. पण खूप गर्दी जमलेली आहे. नीलू बाय करते मला.
हे प्रिन्सिपल सर व्यवस्थित अरेंजमेंट करतायत. बसच्या पाठून पाठून पॅरेंट देखील आता घरी जायला निघालेत. एका पाठोपाठ एक बस सगळे जात आहे. आपण तेजूचा फोटोही काढलाय, तिची फ्रेंड पण तिच्याच बसमध्ये, तिचा पण फोटो काढलाय. आता ही 8 नंबर बस पण जाणार. 8 नंबर बसमध्ये तेजूची बेस्टी आहे. निलूची पण बस निघाली आहे आता रिसॉर्टला जाण्यासाठी. आता निलू मला बाय करेल.
हे बघा, आता मी पिकनिकवरनं आली. आता खूप दमली. चला आता आपण घरी जाऊया. पप्पा चला मला घरी सोडा.